नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाई वर्ल्ड मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीपासून वन पीस कसा शिवायचा किंवा Long gown कसा शिवायचा हे पाहणार आहोत. तर अशा पद्धतीचा ग्रीन कलरचा खणाचा Long gown मी शिवलेला आहे. तर याकरता ही वयवर्ष आहे 10 ते 12 या साईजमध्ये आपण हा गाऊन जो आहे बनवलेला आहे. याकरता तुम्हाला साधारण 3 ते 3.5 मीटर खणाचं फॅब्रिक लागणार आहे. साडीचा वापर केला तर उत्तम आहे, कारण साडीच्या कापडाचा पन्हा जो असतो तो मोठा असतो. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथे मी एक खणाची साडी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर अस्तर घेतलेला आहे साधारण मी इथे 3 ते 3.5 मीटर. सुरुवातीला अस्तरच्या फॅब्रिकवरती आपल्याला टॉप पार्टची कटिंग करायची. तर टॉप पार्ट रेडी किती ठेवायचा आहे, 12.5 इंच रेडी ठेवायचा आहे आणि 1 इंच एक्स्ट्रा असं करून मी 13.5 इंचावरती मार्किंग केलं. त्यानंतर वरच्या बाजूला 6 इंच शोल्डरसाठी मार्किंग केलं. त्यानंतर आर्महोलसाठी 6 इंचावरती या साईजमध्ये मी मार्किंग केलं. जिथे आर्महोलची लाईन संपली तिथे आपण चेस्टचं मेजरमेंट घेतलं. तर 8 इंच चेस्टसाठी मी मार्किंग केलेलं आहे. 32 इंच चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग करून 8 इंच. त्याचबरोबर वेस्टसाठी इथे 7.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे दाखवल्याप्रमाणे. आता फिटिंगचं मार्किंग आणि मार्जिनचं मार्किंग हे दोन्ही आपल्याला अशा पद्धतीने कनेक्ट करून घ्यायचे आहेत किंवा दोन्ही जे आपण मार्किंग केले आहेत ते स्केलच्या मदतीने कनेक्ट करायचे. फ्रंट आर्महोलसाठी 1 इंच आणि बॅक आर्महोलसाठी 1.5 इंचावरती मार्किंग केलं. त्यानंतर कर्व स्केलचा वापर करून मुंढ्याचा आकार जो आहे तो देऊन घेतला. कोणत्याही साईजमध्ये तुम्हाला सेम अशाच पद्धतीने मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. गळा रुंदी इथे साधारण मी 2.5 इंच घेतलेली आहे, 2.5 ते 2.75 इंच. पुढचा गळा 5.5 इंच खोल ठेवलेला आहे आणि चौकोन इथे आखून घ्यायचा आहे व्यवस्थित. चौकोन आखून घेतल्यामुळे गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो. अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घेतलेले आहेत दाखवल्याप्रमाणे. सर्व साईजमध्ये अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचा आहे. गळ्याचा गोल आकार इथे मी देऊन घेणार आहे. जसं तुम्हाला थंबनेलमध्ये फोटो दिसत आहे त्याच पद्धतीचा ड्रेस आपण इथे बनवत आहोत. गळ्याचा गोल आकार देऊन घेतला. त्यानंतर बॅकनेक किंवा मागचा गळा जो आहे तो घ्यायचा. तर मागचा गळा जो आहे तो साधारण मी इथे 3 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे, 3 ते 3.5 इंच. आणि तिथे देखील गोल आकार जो आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे. मागच्या भागामध्ये आपण चेन किंवा झीप जी आहे ती लावणार आहे. तुम्ही हुक किंवा बटन्स लावले तरीही चालणार आहेत. केलेल्या मार्किंगप्रमाणे फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्हीची कटिंग करून घेतली. नंतर साडीच्या फॅब्रिकमधून फॅब्रिक 4 फोल्ड करून घेतलं, त्यावरती बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने बॅक पार्ट ठेवून मार्किंग करून घेतलं.
व्यवस्थित. बंद बाजूवरती बंद बाजू ठेवायची, ओपन बाजूवरती ओपन बाजू ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे मेन फॅब्रिकची देखील. मेन फॅब्रिकची कटिंग झालेली आहे अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आपल्याला आता जो खालचा भाग आहे किंवा बॉटम आहे फ्रॉकचा किंवा लॉंग गाऊनचा त्याची कटिंग करायची. तर इंच टेप 13.5 इंचवरती ठेवून 12.5 इंच ते 13 इंच वरती ठेवून आपण अशी गाऊनची पूर्ण उंची घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इंच टेप ठेवला आणि बॉटमसाठी इथे मी मार्किंग करणार आहे 37 इंचावरती. 37 अधिक वरचा 12.5 इंच असं तुमचं टोटल गाऊनचं मेजरमेंट असेल. त्यानंतर डबल फोल्डमध्ये फॅब्रिक ठेवून ते साधारण मी 46 इंच घेतलेलं आहे. पुढच्या पार्टसाठी 46, मागच्या पार्टसाठी 46. अशा पद्धतीने फ्रंट पार्ट घेतला, बॅक पार्ट घेतलेला आहे. मेन फॅब्रिक सरळ ठेवलं, त्यावरती अस्तरचं फॅब्रिक व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे फॅब्रिक पिनने सिक्युअर करून घ्यायचं आणि जो गळ्याचा भाग आहे तो शिवून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे पिन लावून घेतल्या, दोन्ही पार्ट व्यवस्थित शिवून घेतले. त्यानंतर हे भाग सरळ करून घेतले. आता टॉप स्टिचेस करून सर्व बाजूंनी अस्तर जे आहे ते जॉईन करून घ्यायचं. टॉप स्टिच करून घेतले गळ्याभोवती आणि अस्तर जॉईन करून घेतलं. त्यानंतर आता इथे आपण घेतलेला आहे बॉटमचा पार्ट. बॉटमचा भाग अशा पद्धतीने घेतला आणि अशा आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत पूर्ण पार्टच्या. सर्व प्लेट्सचं डायरेक्शन एका बाजूने ठेवून आपण प्लेट्स ज्या आहेत घेऊन बॉटम पार्ट जो आहे टॉप पार्टमध्ये अटॅच केला. त्याचबरोबर फ्रंटचा जो पार्ट होता त्यामध्ये 2.5-2.5 इंच मार्किंग करून आपण अशा पद्धतीने टक्स घेतलेले आहेत. सेंटरपासून 2.5 इंच या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला 2.5 इंच. अस्तर इथं अम्ब्रेलामध्ये आपण कट केलं होतं बॉटमसाठीचं. अशा पद्धतीने अस्तर जॉईन करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी बॅक पार्ट घेतलेला आहे. आता हा जो बॅक पार्ट आहे सेंटरच्या बाजूने फोल्ड करून घेतला आणि सरळ रेष आखून घेतली. बॅक पार्टमध्ये आपल्याला चेन जे आहे ते अटॅच करायची. रेष आखून घेतल्यानंतर एक कॉटनची स्ट्रीप किंवा अस्तरची स्ट्रीप घेतली, त्यावरती आपल्याला चेन अटॅच करायची आहे. आता स्लीव्सची कटिंग करून घेऊयात. तर स्लीव्सची कटिंग आता इथे puffsleeves बनवणार आहोत. इथे साधारण 6 इंच एक मार्किंग केलं आणि परत त्यामध्ये 1.5 इंच अशा पद्धतीने मार्जिन ठेवून मी मार्किंग करून घेतलं. उंचीला 8 इंच.
अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आता हे बघा, इथून जर 8 इंच आहे, 8 ते 8.5 इंच, तर आपल्याला इथे एक बॉक्स जो आहे ड्रॉ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला स्लीव्हचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथून उंची जी म्हणू शकतो किंवा कॅप हाईट जी म्हणू शकतो आपण, तिथे आपण 3.5 इंच घेतलेली आहे. या साईजमध्ये 1.5-1.5 इंच मार्जिन घेतलेली आहे आणि आपल्याला स्क्वेअर बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने 9.5 इंचावरती आपण एक मार्किंग करून घ्यायचं, 9 ते 9.5 इंच. तुमचं जे पण बाहीचं मेजरमेंट असेल त्या पद्धतीने हा बॉक्स जो आहे रेडी होणार आहे. त्यानंतर त्याचा सेंटर करून घ्यायचा, हाफ करून. सेंटर करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की नॉर्मली जसं स्लीव्हचा आकार देतो त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. त्याआधी इथे 3 इंचावरती मी मार्किंग केलं, कारण जो पफ आहे तो मी वरच्या बाजूने 3 इंच एक्स्ट्रा घेतला आणि त्यानंतर स्लीव्हचा जो आकार आहे तो देऊन घेतला. आता हा जो वरचा भाग आहे तेवढा सर्व आपला पफचा भाग असणार आहे. याचा मी हाफ करून घेतला अशा पद्धतीने. तर हे साधारण 2.5 ते 3 इंच आपलं वरच्या बाजूने मेजरमेंट येतं. तिथून आता अशा पद्धतीने आकार जो आहे देऊन घ्यायचा. स्लीव्हचा जो मध्य आहे किंवा मुंड्याचा जो मध्य आहे तिथे हा आकार आपल्याला जॉईन करून घ्यायचा. हाच आकार तुम्ही पेपरवर कटिंग केली आणि त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तरवरती केलं तरीही चालणार आहे. तर मी इथे पेपरवर कट न करता पफ स्लीव्हची कटिंग कशी आहे ते तुम्हाला दाखवणार आहे व्यवस्थित. असं कटिंग करून घेतली जशी मार्किंग केली होती त्या पद्धतीने. आणि इथे तुम्ही पाहू शकता की मी इथे बंद बाजूवरती ठेवलेली आहे, प्लस त्याच्यामध्ये साधारण 3 ते 4 इंच एक्स्ट्रा फॅब्रिक घेऊन अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि पुढच्या बाजूला बंद बाजूला 4 इंच एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेलं आहे पफसाठी. मार्किंग करून घेतलं दोन्ही बाजूने अशा पद्धतीने. त्याचबरोबर स्लीव्सच्या बॉटमसाठी काट देखील कट करून घेतला. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फॅब्रिक कट केलं, अस्तर ठेवलेला आहे आणि जेवढा पण एक्स्ट्रा भाग आहे तेवढा सर्व भागाच्या आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित. आधी बॉटम जो आहे त्या बाजूने आपल्याला प्लेट्स घ्यायला सुरुवात करायची, हे पहा. आणि मधला जेवढा पण पार्ट आहे तेवढ्या पार्टच्या आपल्याला प्लेट्स घ्यायच्या. सर्व प्लेट्सचं डायरेक्शन जे आहे ते एका बाजूने असेल, खालच्या बाजूने, आणि वरच्या बाजूने एक्झॅक्टली उलट्या बाजूने अपोजिट साईडने आपल्याला जे आहे डायरेक्शन ठेवायचं आहे प्लेट्सचं. सेंटर करून घेतलं मी इथे मेन फॅब्रिकचा. आता हे पहा, खालच्या बाजूने अशा अशा छोट्या छोट्या एका बाजूने डायरेक्शन होईल अशा मी प्लेट्स बनवून घेणार. आणि जेवढी आपण अस्तरची स्लीव्स कट केलेली आहेत तेवढ्यात हे फॅब्रिक जे आहे आपल्याला सेट करायचं आहे मेन फॅब्रिक. हे बघा व्यवस्थित खालच्या बाजूने व्यवस्थित स्टिच करून घेतल्यानंतर वरच्या बाजूने अपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला परत प्लेट्स घ्यायला सुरुवात करायची आहे.
खूप छान आणि अशी फुगलेली बाही जी आहे इथे तयार होते आणि लहान मुलींना खूपच छान अशी ही स्लीव्ज दिसते. तुम्ही नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने खालच्या बाजूने मी काठ जो आहे लावून घेतला. काठ तुम्ही असा डबल फोल्ड करून लावला तरीही चालणार आहे व्यवस्थित असा. त्यानंतर हे पहा, जसं मी मार्किंग केलं होतं त्या पद्धतीने वरच्या बाजूने स्लीव्हचा जो वरचा भाग आहे कॉटनचा अस्तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे पहा, मार्किंग केली तिथे आपल्याला ही स्लीव्ज जे आहे छोट्या छोट्या प्लेट्स घेत अटॅच करायचे आहे. व्यवस्थित स्लीव्ज अटॅच करून घेतली. त्यानंतर अस्तर देखील आपण बॉटम पार्टमध्ये अटॅच केलं. आता दोन्हीही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून आपल्याला शोल्डरची फिटिंग करून घ्यायची आहे, फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्हीमध्ये. स्लीव्ज इथे व्यवस्थित रेडी करून घेतली. छान असा पफ आलेला आहे. दोन्ही स्लीव्ज अशाच मी रेडी करून घेतलेल्या आहेत दाखवल्याप्रमाणे. असं छान पफदार ही स्लीव्ज दिसते. आता ही स्लीव्ज आपल्याला स्लीव्जचा सेंटर करायचा आहे व्यवस्थित आणि शोल्डरमध्ये अटॅच करून घ्यायची आहे. सेम दुसरी स्लीव्ज देखील अशीच अटॅच करायची. त्यानंतर बेल्ट तयार करून घ्यायचे आणि दोन्ही बेल्ट जे आहेत आपल्याला अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवरती ठेवून अटॅच करायचे, गाऊनला फिटिंग करून घ्यायची. तर बघा मैत्रिणींनो, फिटिंग केल्यानंतर खूपच छान अशी फिनिशिंग या गाऊनला आलेली आहे आणि घातल्यावर तर खूप छान आणि सुंदर असा हा Long gown दिसत आहे किंवा वन पीस दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनल नक्की पाहत राहा.